श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरे. श्री स्वामी समर्थ. जेवण झाल्यानंतर ताटात हात धुवू नयेत यामागील सत्यता जाणून घेऊया. यामागील नक्की रहस्य काय आहे की जेवण केल्यानंतर आपण ताटात हात का धुवू नये? संध्याकाळी ग्रामीण भागात आणि बऱ्याच ठिकाणी असं दिसून येतं की अनेक लोक जेवण केल्यानंतर त्याच ताटात हात धुतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. जेवण केलेल्या ताटात हात का धुवू नयेत यामागचे नक्की रहस्य काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा. एक अत्यंत गरीब माणूस होता. गरीब कुटुंब होतं. तो गरीब व्यक्ती जेवायला बसला होता तेव्हा त्याची जी पत्नी होती तिने डाळ भात भाजी पोळ्या बनवल्या होत्या आणि हे सर्व पदार्थ ताटात घालून आणि घरी जे काही लोणचं होतं ते सर्व ताटात घालून जेवणाची ताट तयार करून घेऊन येत होती. तो माणूस जेवायला बसला होताच. तेवढ्यात दारात एक महात्माजी भिक्षुक आले आणि ते म्हणाले, हे भाऊ भिक्षाम देही, हे भाऊ भिक्षाम देही, मी खूप उपाशी आहे, मला खूप भूक लागलेली आहे, मला काही जेवण मिळते का? मी खूप दिवसापासून उपाशी आहे. तो माणूस बेचारा जेवायला बसला होता. समोर ताट आहे आणि दारात एक उपाशी माणूस उभा होता. त्या माणसाने आदरपूर्वक त्याला आत बोलावलं. या महात्माजींनी, आपण कुठून आले आहात? आमचे भाग्य खूप मोठं की तुम्ही आमच्या घरी आलात. तुमचे पाय आमच्या दारी लागलेत, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. ते तपस्वी महात्मा होते. असं देऊन त्यांना जेवायला बसवलं. स्वतःसाठी तयार केलेले ताट त्यांनी त्या तपस्वी महात्माजींना दिलं. त्या गरीब व्यक्तीच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडंसंच बनवलं होते. ते दोघे पती पत्नी या दोघांकरिताच, कारण घरात काहीच जास्त नव्हतं. ते गरीब लोक होते. जेवढं होतं तेवढंच बनवलं होते. थोडीशी डाळ भात भाजी ते सुद्धा कधी कधी ते मागून आणून खात होते. जे मिळत होतं तेच खात होते. आज जे जेवण होतं ते त्याच्यासाठी देखील थोडं कमीच होतं.
आता अतिथी आले महात्माजी होय त्यांना जेवायला दिलं. तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी जेवण करू लागले. महात्माजी म्हणाले, आणखी एक, आणखी थोडं जेवण आणा. त्यावर त्यांच्या पत्नीने सांगितले, आता फक्त शेवटच्या दोन पोळ्या उरल्या आहेत आणि तेवढ्यात उरल्या आहेत. जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितले की फक्त शेवटच्या दोन पोळ्या आता शिल्लक उरले आहेत, तेव्हा ते बाहेर जेवायला बसलेले महात्माजींनी ऐकलं की आत यांच्याकडे फक्त दोनच पोळ्या उरल्या आहेत, बाकी काहीच नाही. तो गरीब माणूस दोन पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला, महाराज हा प्रसाद घ्या. महात्माजींना त्याने विचारले, दोन पोळ्या देऊ का? त्यावर महात्माजी म्हणाले, नको नको, आता नको. त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार, म्हणून त्यांनी त्या पोळ्या घेण्यास नकार दिला. त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितलं, तुम्ही आमचे अतिथी आहात, तुम्ही पोटभर जेवण केल्यानंतर महात्माजी म्हणाले, ठीक आहे, एक ठेव मग. एक पोळी त्यांनी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लक उरली. त्या महात्माजींनी म्हणजे अतिथींनी डाळ भात भाजी खाल्ली. आरामात 5 पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले. 5 पोळ्या खाऊन त्यांचे पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. आता त्या गरीब माणसाच्या घरी दोघे नवरा बायको जेवणाचे उरले होते. त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले. उरलेली थोडीशी भाजी होती, थोडासा भात होता, डाळ होती. त्यातून दोघांनी आपलं ताट तयार केलं. एक पोळी उरली होती, ते दोघांनी अर्धी अर्धी घेतली. मग त्या दोघांनी जेवण केलं. आपण विचार करा, अर्ध्या पोळीने कोणाचे पोट भरतं? दिवसभर त्या माणसाने काहीही खाल्लं नव्हतं. संध्याकाळीही काही मिळालं नाही. फक्त एक वेळेस जेवायला मिळत होतं आणि नाश्ता काही झालं नव्हतं. फक्त अर्धी पोळी मिळाली. त्यांनी ती अर्धी पोळी खाल्ली. दोघांनी थोडं खाल्लं आणि जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते हात धुवायला बाहेर गेले. पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुत असे, कारण ही परंपरा आहे की ताटात हात धुतले जात नाहीत. तुम्हीही हे पाहिलं असेल की लोक ताटात हात धुत नाहीत तर बाहेर जाऊन हात धुतात. आजही अनेक लोक आहेत की जे ताटातच हात धुत नाहीत. इतक्या मोठ्या भंडारापर्यंत जेथे 30 ते 40 हजार लोकांचे जेवण बनतं, पण तेथेही कोणी ताटात हात धुत नाही. ताटात हात धुण्याचा नियम नाही. ताटात हात धुवू नये. खूप लोक असतात जे घरात जेवण करताना आणि जेवण झाल्यानंतर. आजकाल आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायला कंटाळा करतात. म्हणजे वॉश बेसिनपर्यंत जाऊन हात धुवू शकत नाहीत आणि तेथेच बसून ताटात हात धुतात. हात कधीही ताटात धुवू नये. ताटात व्यवस्थित जेवण करा. तुमच्या ताटात आहे त्याचा एक एक दाणा देवाला अर्पण करा. अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाचे ताट समोर येते तेव्हा त्यांच्या त्या जेवणाच्या ताटात थोडेसे अन्न घेऊन देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण ग्रहण करतात. पाणी जेवणाच्या ताटाच्या चारही बाजूने फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात. देवाला भोग लावल्यानंतर जेवण राहत नाही, ते प्रसाद बनतं. त्या प्रसादाचा एक एक दाणा खाल्ला पाहिजे. तो फेकू नये म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावे. ताटात हात धुवू नयेत. ताट व्यवस्थित स्वच्छ करावे. आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी अर्धी पोळी खाल्ली जेवण केल्यानंतर आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले. बाहेर त्यांनी हात धुत जिथे त्यांचे अंगण होते त्या अंगणात एक झाड होतं. त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेलं होतं. मुंगूस ज्याबद्दल तुम्हाला माहिती असेल, साप आणि मुंगसाचा लढाईत मुंगूस जिंकतो. तो मुंगूस जेथे बसलेला होता ते व्यक्तीने हात धुतल्यावर तेच पाणी मुंगसाच्या शेपटीवर पडले. शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसे शेपटीवर पाणी पडले तसं त्याचा रंग बदलला, सोनेरी झाला. त्या सोनेरी मुंगसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला, भाऊ, तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा, माझा अर्धा भाग सोनेरी झाला आहे, माझा रंग बदलला आहे, माझी शेपटी सोनेरी झाली आहे. तुम्ही एक काम करा, माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका, म्हणजे मी सुंदर होईल. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, मी तर माझे हात धुवून घेतले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही. पण तुम्ही हे सांगा की तुमचा हात धुतलेला पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला, सोनेरी कसा झाला? आता मला माझं सुंदर शरीर सोनेरी करायचं आहे. अर्ध्या सोने झालेलं आहे, आता पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल? उद्या मी परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा.
तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही नाही, आता तू जा, धर्मराज युधिष्ठिराच्या राज्यात जा. ते यज्ञ करत आहेत. त्या यज्ञात खूप सारे तपस्वी महात्मे आणि खूप सारे ब्राह्मण लोक आहेत. जेथे आणि तपस्वी महात्मे हात धुतात तेथे तू जा. धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत. खूप मोठे यज्ञ चालू आहे. जा, जर तुझ्या एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हात धुतलेल्या पाण्यामुळे तुझा रंग सोनेरी झाला तर समज धर्मराजाचा यज्ञ पूर्ण झाला. संपन्न झाला. आता मुंगूस खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिरच्या राज्यात गेला, जेथे खूप सारे अनेक लोक जेवण करत होते. तपस्वी होते, एकापेक्षा एक महात्मे होते आणि काही ब्राह्मण ही होते. जेथे सर्व लोक हात धुत आहेत तेथे मुंगूस जाऊन बसले. हजारो नव्हे लाखो लोकांनी, ब्राह्मणांनी, महात्म्यांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले, पण मुंगसाचा रंग सोनेरी झाला नाही. आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, पहा, राजांची सभा भरली आहे. त्या राजांच्या सभेत अर्जुन म्हणाले, भीम म्हणाला, पहा, आजपर्यंतच्या इतिहासात एवढे मोठे अन्नदान जितके आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिरांनी केला आहे इतका मोठं यज्ञ कुणीही केलं नाही. इतकं मोठं अन्नदान कोणीही केलं नाही. इतकं सोनं चांदी हिरे मोती जे दान दिलं आहे इतकं मोठं दान आजवर कुणीही दिलं नाही. तेव्हा मुंगूस बोलू लागला. मुंगूस म्हणाला, भीमभाऊ शांत रहा. येथे कुठलाही यज्ञ झाला नाही. यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता. भीमने मुंगुसाला बोलावले आणि विचारलं, तू कोण आहेस? मुंगूस म्हणाला, भैया मी मुंगूस आहे. भीम म्हणाला, मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं? अर्धे शरीर सोनेरी कसं झालं? मुंगूस तर असं नसते. तुझे हे केस सोनेरी चमकतात आहेत, असं कसं झालं? त्याने सांगितलं, भीम महाराज, जवळच एक गाव आहे. त्या गावात एक गरीब माणूस राहतो, जो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाचे मानतो. त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळते त्याचे जेवण बनवून खातो. त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचे पाणी माझ्या शरीरावर पडलं तसा माझा अर्ध शरीर सोनेरी झालं.
त्याने सांगितलं युधिष्ठिराच्या यज्ञात जा, जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचं यज्ञ पूर्ण झालं. पण एक भीम तुझा यज्ञ अजूनही पूर्ण झाला नाही. मी येथे बसलो आहे, भिजत राहिलो पण माझं शरीर सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणतात धर्मराजांनी एवढं मोठं यज्ञ केलं, एवढं मोठं दानधर्म केलं, तो गरीब माणूस होता आणि त्या हात धुल्यामुळे माझं शरीर बदललं. येथे तर खूप लोकांनी खाल्लं काही झालं नाही. इतक्या ब्राह्मण खाल्लं काही झालं नाही. आता श्रीकृष्ण त्या सभेत बसले होते. श्रीकृष्ण मंद हसत होते. अर्जुन म्हणाला, हे श्याम, मुंगूस कोण आहे आणि हा काय प्रकार आहे? काय सांगत आहेस? आम्हाला माहिती नाही. तुम्ही सांगा यज्ञ पूर्ण झालं की नाही? आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराज यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत पण त्यांचं यज्ञ पूर्ण झालं नाही. मुंगूस म्हणाला की यज्ञ तर पूर्ण झालं नाही. जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होत नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही. संपूर्ण शरीर होणार नाही. आता श्रीकृष्णजींनी विचारलं तेव्हा श्रीकृष्णजी म्हणाले, एका तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही म्हणूनच त्याचं शरीर अजून पूर्ण सोनेरी झालं नाही. जेव्हा तुमचं यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचं शरीर नक्की सोनेरी होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू माझ्या भावानं जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही. जर कोणी केला नाही तर त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा. आधी तर एवढा मोठा यज्ञ कोणी केला नाही आणि जर त्याचं पूर्ण शरीर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्ध शरीर सोनेरी का झालं नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मुंगूस सोनेरी कसा झाला? अर्जुन हा मुंगूस त्या गावात गेला होता. तो एक गरीब माणसाकडे गेला होता जो देवाला श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करतो आणि देवावर खूप श्रद्धा ठेवतो. त्याच्या मनात कुठलाही छल प्रकार नाही, सरळ स्वभावाचा होता. तो जेवणासाठी बसला होता. तसाच एक अतिथी आला. त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिले. आपले संपूर्ण ताट त्याने अतिथी अर्पण केले. त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्यांनी खाल्ली आणि अर्धी पोळी त्याच्या पत्नीने खाल्ली. संतोषजनक भावाने त्यांनी अतिथीला जेवण दिले. जे मिळाले ईश्वराचे आभार मानून त्याने ते खाल्ले. त्या संतोषी भक्ताने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले तेव्हा त्या मुंगसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले.
अर्जुन म्हणाला, प्रभू, हे काय आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून ते यज्ञ केला. त्याने जितके पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले. त्या संतोषी भक्ताला मिळाले ज्याने एका खऱ्या तपस्वी जेवण दिले. कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास, पण त्या व्यक्तीकडे फक्त एक ताट जेवण आणि 6 पोळ्या होत्या. त्याने त्याचे संपूर्ण दान केले. जे त्याच्याकडे होते सर्वस्व दान केले तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले. त्याच्या सर्वस्वाचे नावावर फक्त ताटातली जेवणाचा त्याची संपत्ती होती, तीच त्याची मालमत्ता होती. अर्जुन म्हणाला, आता याचे पूर्ण सोनेरी कसे होईल? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, तुझ्या राज्य कोणी भुकेला आहे का, आधी त्याला शोध. शोध घेतला, कळाले की जंगलात एक म्हातारा उपाशी बसलेला होता, तपश्चर्या करत होता. धर्मराजाच्या यज्ञात सर्व ब्राह्मण जेवण केले होते, पण एका व्यक्तीने केले नव्हते. तो तपस्वी तेथे बसलेला होता. त्या महात्म्याला बोलावण्यात आले, विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा. त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले त्याचा हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले आणि त्याचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले. पुढे पासून मागेपर्यंत तो एकसारखा सोनेरी झाला आणि एक तेथे एक घंटा बांधलेली होती आणि ती आपोआप टणटण वाजू लागली. युधिष्ठिर, तुमचा यज्ञ पूर्ण झाला. यज्ञ कधी संपन्न होतात? जेव्हा जेवण दिले जाते. कोणता यज्ञ करा, पण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही, खरं संत ऋषीमुनी दान करत नाही, तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेल्यांना जेवण देणे, अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही इतर कोणत्याही यज्ञामध्ये जसं गुंतू नका, गरजू भुकेल्या व्यक्तीला जेवण द्या, तोच सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या मनाने केला दान, गरजूने केलेले दान आणि भुकेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्याने थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा, प्रसादाचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबीही येत असते. म्हणूनच जेवताना थाळीमध्ये कधीही हात धुवू नये. जर तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.